नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जलसंपदा विभाग दोन हजार तेवीससाठी मुलांना आपण मॉक टेस्ट बघत आहोत आणि हा मॉक टेस्ट क्रमांक सात असणार. यापूर्वी आपण सहा टेस्ट कंप्लीट केलेल्या आहे, त्या तुम्ही बघितल्या नसेल तर तुम्ही ती बघू शकता. आपण त्याच्यासाठी एक प्लेलिस्टसुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर आजच्या आपल्या टेस्टमध्ये बघितलं तर स्टॅटिक जी के यावरचे मुलांना आपण प्रश्न घेत आहोत. या टाईपचे प्रश्न बघितले तर टी सी एस आणि I B P S कंपनीने मुलांनो बऱ्याचशा परीक्षेमध्ये रिपीट केलेले आहे. असे प्रश्न आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुमची येणारी जी परीक्षा असेल त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होणार. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करसाल, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक. आता आपण बघू पहिला प्रश्न. पहिला प्रश्नाकडे थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. मराठी भाषा महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा कोणत्या वर्षी घोषित करण्यात आली? म्हणजे प्रश्न दिलेला आहे, मराठी भाषा महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा म्हणून कोणत्या वर्षी मुलांनो याला घोषित करण्यात आलं? त्याचं उत्तर बघितलं तर एकोणीसशे सहासष्ट. एकोणीसशे सहासष्ट. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटणार की एकोणीसशे साठ किंवा एकसष्ट, पण लक्षात ठेवा एकोणीसशे सहासष्ट या वर्षी घोषित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी कशाला मानवी हक्काची जगातली पहिली सनद म्हणून ओळखली जाते? प्रश्न समजून घेऊ. मानवी हक्काची मुलांनो जगातली पहिली सनद कशाला ओळखली जाते? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन. बघा, सायरस सिलेटर. सायलस सिलेटर ही बघितली तर मानवी हक्काची पहिली सनद. पुढचा प्रश्न दिलेला आहे, मनुष्य आणि नागरी यांच्या हक्कांच्या फ्रेंच जाहीरनामा या वर्षी स्वीकारला आणण्यात आला आहे. म्हणजे मनुष्य आणि नागरी यांच्या हक्काचा फ्रेंच जाहीरनामा कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आलेला आहे? त्याचं उत्तर येते मुलांनो सतराशे एकोणनव्वद. सतराशे एकोणनव्वद लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या भारतीय भाषेला सिंगापूर आणि श्रीलंकेची अधिकृत भाषा म्हणून मान्यता मिळाली? कोणत्या भाषेला सिंगापूर आणि श्रीलंकेची अधिकृत भाषा म्हणून मान्यता मिळाली? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तमिळ. तमिळ ही जी भाषा आहे अधिकृत आहे या दोन देशाची. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. जवाहरलाल नेहरू यांनी नवी दिल्लीतील राष्ट्रीय संग्रहालयाची पायाभरणी कोणत्या वर्षी केली? बघा, प्रश्न दिलेला आहे, राष्ट्रीय संग्रहालयाची पायाभरणी कोणत्या वर्षी केलेली आहे? त्याचं उत्तर येते एकोणीसशे पंचावन्न. एकोणीसशे पंचावन्न या वर्षी पायाभरणी करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे बघा, आर टी I कायदा कधी लागू करण्यात आला? आपल्या सर्वांना माहिती आहे आर टी I कायदा दोन हजार पाचचा आहे, पण कोणत्या दिवशी लागू केला असा पण सुद्धा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी, बारा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी. पुढचा प्रश्न आहे, जवाहरलाल नेहरू यांच्यामध्ये आधुनिक भारताचे मंदिर म्हणून काय ओळखले जाते? आधुनिक भारताचे मंदिर म्हणून काय ओळखले जाते? त्याचं उत्तर आहे धरण. धरण याला बघितलं तर जवाहरलाल नेहरू यांनी अधिकृत भा काय म्हटलं आधुनिक भारताचे मंदिर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, कोणत्या निर्णयाने राज्यघटनेच्या मूलभूत रचनेचे तत्व सांगितलेले आहे? प्रश्न दिलेला आहे, कोणत्या निर्णयाने राज्यघटनेच्या मूलभूत रचनेचे तत्व सांगितलेले आहे? त्याचं उत्तर बघितलं तर केशवानंद भारती प्रकरण हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न भरपूर परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारत सरकारची मुलांनो भारत सरकारची कोणती कार्यालय अणुऊर्जेचे प्रशासकीय विभाग आहे? अणुऊर्जेचे प्रशासकीय विभाग कोणते कार्यालय आहे? त्याचं उत्तर आहे बघितलं तर भारताच्या पंतप्रधानांचे कार्यालय. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता अणुऊर्जा म्हणजे पहिली अणुभट्टी कोणत्या राज्यात सुरू झाली? पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. आर्थिक दुर्बल घटकासाठी सरकारी नोकऱ्यामध्ये आणि उच्च शिक्षणात दहा टक्के आरक्षण लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? दहा टक्के आरक्षण देणारे पहिले राज्य कोणते? त्याचं उत्तर इथे बघितलं तर गुजरात, गुजरात. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, गोरी गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नेपाळ हिमालयातील मिलम हिमनद्यामध्ये खालीलपैकी कोणती नदी उगम पावते? मिलम या हिमनदीमधून कोणती नदी उगम पावते? त्याचं उत्तर आहे बघितलं तर शरयू. शरयू ही जी नदी आहे ही बघितलं तर मिलम या हिमनद्यापासून ही उगम पावते. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, कोळशापासून वीज निर्मिती करणारा पहिला देश कोणता? कोळशापासून वीज निर्मिती करणारा पहिला देश कोणता? त्याचं उत्तर आहे U A E. U A E कोळसा म्हणजे बघा कोळशापासून वीज निर्मिती करणारा. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज कोणत्या नदीवर बांधण्यात येणार आहे किंवा आलेला आहे असा प्रश्न आहे. सर्वात उंच म्हटलेला आहे. याचं उत्तर इथे बघितलं तर सतलज नदीवर. सतलज नदीवर मुलांना हा जगातला सर्वात उंच ब्रिज बांधण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे आर्थिक नियोजनाचा पाया कोणत्या देशात घालण्यात आला? बघा, आर्थिक नियोजनाचा पाया कोणत्या देशात घातलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रशिया. रशिया या देशामध्ये आर्थिक नियोजनाचा पाया घालण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेची स्थापना कधी झाली? जागतिक व्यापार संघटनेची स्थापना कधी झाली? त्याचं उत्तर येते मुलांनो एकोणीसशे पंच्याण्णव. एकोणीसशे पंच्याण्णवला जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. सरकती योजना रिकामी जागा या वर्षी अंमलात आली. सरकती योजना मुलांनो कोणत्या वर्षी अंमलात आली? एकोणीसशे बघितलं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी या दरम्यानमध्ये मुलांनो सरकती योजना अंमलात आली होती. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, रक्तगटाचा खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी शोध लावला? रक्तगटाचा कोणत्या शास्त्रज्ञांनी शोध लावला असा प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन, कार्ल लँडस्टेनर यांनी बघितलं मुलांनो रक्तगटाचा काय केलेला आहे, शोध लावला. पुढचा प्रश्न आहे, बघा, शरीराचे तोल सांभाळण्याचे काम कोणाकडून केले जाते? बघा, शरीराचे तोल सांभाळण्याचे काम कोणाकडून केले जाते? याचं उत्तर येते मुलांनो लहान मेंदू. लहान मेंदू याकडून आपल्या शरीराचा तोल सांभाळला जातो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. जिल्हा परिषदेची सदस्य संख्या किमान पन्नास ते कमाल किती असते? म्हणजे कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त किती असते? तर उत्तर बघितलं तर दोन किती पंच्याहत्तर पंच्याहत्तर. पुढचा प्रश्न आहे, बघा, भारतीय राज्यघटनेचे कोणते कलम राष्ट्रपतीच्या आदेशाचे वटहुकूम संबंधित आहे? म्हणजे बघितलं तर राष्ट्रपतीच्या वटहुकूम कोणत्या कलमामध्ये दिलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकशे तेवीस या कलमामध्ये दिलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, सिंधटेक हे अष्टविनायक तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, सिंधटेक हे कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक, अहमदनगर. अहमदनगरमध्ये आपल्याला दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, केवल केवलादेव राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात आहे? केवलादेव राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान. राजस्थानमध्ये आपल्याला केवलादेवी राष्ट्रीय उद्यान दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, लक्ष देऊ. बघा, कसारा घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहराच्या दरम्यान आहे? कसारा घाट याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक, नाशिक ते मुंबई याच्या दरम्यानमध्ये आपल्याला कसारा घाट दिसून येतो. पुढचा प्रश्न आहे, बघा, भारतीय रेल्वेचे दक्षिण आणि मध्य मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? बघा, दक्षिण आणि मध्य म्हटलेलं आहे, याचं उत्तर येते सिकंदराबाद. आता हे बघितलं तर तेलंगणामध्ये, लक्ष राहू दे सिकंदराबाद.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, पहिल्या गोलमेल परिषदेच्या वेळी भारताचे व्हाईसराय कोण होते? पहिल्या गोलमेल परिषदेच्या वेळी व्हाईसराय कोण होते? त्याचं उत्तर येते मुलांनो लॉर्ड आर्विन. लॉर्ड आर्विन हे मुलांनो व्हाईसराय होते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. महात्मा गांधी यांनी भारतात पहिला सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? पहिला सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे किती म्हणू आपण सतरामध्ये. त्यानंतर नेक्स्ट आहे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन, नांदेड इथे आपल्याला दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, ब्रह्म समाजाची स्थापना कोणी केली? ब्रह्म समाजाची स्थापना कोणी केली? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक, राजा राममोहन रॉय यांनी मुलांनो ब्रह्म समाजाची स्थापना केली. असे मुलांना आपण बघितले तर एकूण असे पंचवीस प्रश्न बघितलेले आहे आणि हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.